नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये फीमध्ये काय डिफरंट आहे आणि फीमध्ये काय फरक आहे, तर आज आपण जाणून घेऊयात की मॅक्झिमम विद्यार्थ्यांचे मला सतत कॉल येतात की सर एम बी बी एस करायचं आहे, बी एम एस करायचं आहे, बी एच एम एस करायचं आहे, पण आमचं एवढं बजेट नाही आहे. आणि हा की एम एम बी बी एस करायचं असेल बजेट नाही आहे, बजेट किती लागतंय, आणि एम बी एस करायचं असेल पण गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये फीस ही सारखीच असते का? तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा हा असा गैरसमज असतो की तुम्हाला जरी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये करायचं, प्रायव्हेटच म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, तर सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर तुम्हाला करायचं असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल, तर मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा गैरसमज असा असतो की हा आमचं जरी ॲडमिशन झालं तरीसुद्धा फीस ही आम्हाला खूप जास्त लागेल, त्यामुळे आम्ही त्या फील्डकडे जातच नाही. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा गैरसमज असतो की गव्हर्नमेंटला ॲडमिशन झालं म्हणजे आपल्याला काही फी नाही आहे, वरून स्कॉलरशिपसुद्धा मिळत असतं. तर हा बऱ्याच विद्यार्थ्यांचा गैरसमज असतो. तर आज आपण जाणून घेऊया B A M B B S, B M S, B H M एसमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेज म्हणजे जे काही सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहेत यामधील फीस डिफरंट. तर बघा, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे असेल तर यामध्ये जर तुमचं ओपन कॅटेगरी असेल, ओबीसी असेल, एस सी एस टी असेल, कुठली जरी कॅटेगरी असेल तर तुमचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला मॅक्झिमम जे काही त्यांचा डेव्हलपमेंट चार्ज असतो, जो काही मॅक्झिमम एम बी बी एसला असेल तर एक साठ ते सत्तर हजार रुपये तुम्हाला इयरली फक्त पे करायचे असतात हे government medical college M B B एससाठी. Okay, तर आता जर ते सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जर गेला आपण तर open, O B C, E W S, S C, S टीचा विद्यार्थी असेल, जर त्यांचं सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन झालं तर फॉर एक्झाम्पल एम बी बी एस करायचं असेल आणि सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळालं असेल, दहा लाख रुपये जर फीस असेल, जर ओपन कॅटेगरीचा जर स्टुडंट असेल तर तिथं ओपनला एक पर्सेंट सुद्धा स्कॉलरशिप बेनिफिट नाहीये, तर ओपनला तुम्हाला दहा सुद्धा लाख पर इयर फीस तुम्हाला पे करावी लागेल. ओके, पण जर सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन हे राऊंड थ्रू मिळालं पण ओबीसी कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर तिथं जी काही फीस असेल त्याच्या फिफ्टी पर्सेंट म्हणजे जर दहा लाख फी असेल तर तिचे पाच लाख रुपये तुम्हाला हे पे करावे लागतात सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी. तर आता एस सी साठी कसं असेल, एस सी कॅटेगरीला जर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला जर एम बी बी एस मिळालं तरी एस सी आणि एस टीला फक्त जो काही डेव्हलपमेंट फीस आहे, tuition fee hundred percent tuition fee त्यांना माफ असते. जो डेव्हलपमेंट चार्ज असतो एक दीड दोन लाखाच्या आसपास ते सुद्धा त्यांना तेवढा फक्त पे करावा कॉलेजला लागत असतो. बाकी N C N T C असेल, एन टी डी असेल, या कॅटेगरी वाईज सर्व त्यांना फक्त डेव्हलपमेंट चार्ज करावा लागतो. बाकी ज्यांच्या ज्यांच्या कॅटेगरी वाईज डिवाइड असेल तसं त्यांना सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये स्कॉलरशिपचं बेनिफिट असतं. पण जर गव्हर्नमेंटला तुम्ही जर अप्लाय करत असाल, एस सी एस टी जर असेल तर गव्हर्नमेंटला तर काहीच चार्ज लागत नसतो, एक किरकोळ सात ते आठ हजारच्या आसपास गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन ही मिळत असतं. तर ह्यामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेज हाच एक डिफरंट असतो. आता डीम कॉलेजचं कसं आहे, एक डीम्ड मेडिकल कॉलेजला, डीम्ड मेडिकल कॉलेज म्हणजे शंभर टक्के प्रायव्हेट जे एम सी सी थ्रू भरतात. ओके, एम बी बी एस आणि बी डी एस हे एम सी सी थ्रू भरले जातात ऑल इंडिया. आणि एक आयुष कोर्सेससाठी बी एम एस आहे, हे सुद्धा ऑल इंडिया फिफ्टीन पर्सेंटमध्ये सुद्धा भरले जातात. तर यामध्ये एस सी असो, एस टी असो, ओबीसी असो, ओपन असो, सर्व समान. कुठल्याही कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल, जर फॉर एक्झाम्पल साडेसतरा लाख पर इयर फीस एमबीबीएस ला असेल तर तेवढीच फीस तुम्हाला ही पे करावी लागते. कुठलंच कॅटेगरी बेनिफिट वगैरे ह्या गोष्टी ह्या डीम्ड मेडिकल कॉलेजला नसतात. एवढं सुद्धा विद्यार्थ्यांनी आणि लक्षात घ्यायला पाहिजे. इथंच आज आपण थांबूया. तुम्ही जर व्हिडिओ फर्स्ट टाइम बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन सुद्धा जॉईन होऊ शकता. आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.